काळ चालला धावत धावत, काळ चालला धावत धावत, नच थांबे क्षणभरी. विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये नीतिसूत्राच्या अठ्ठावीसाव्या अध्यायातील चौदाव्या वचनामध्ये असे म्हटले आहे, जो नेहमी पापभीरू असतो तो धन्य, पण आपले मन कठीण करीतो तो विपत्तीत पडतो. पापभीरू या शब्दाचा अर्थ आहे पाप करण्यास भिणारा व पापापासून दूर राहणारा. पापभीरू म्हटले की आमच्यासमोर तात्काळ इयोब उभा राहतो. इयोब एक अतिशय सधन व आशीर्वादित व्यक्ती होता. त्याला सात पुत्र व तीन कन्या होत्या. त्याच्या पदरी अनेक नोकर चाकरही होते. साधारणपणे श्रीमंती मनुष्याला गर्विष्ठ व अनाचारी बनविते, परंतु इयोब धार्मिक व नम्र होता. खुद्द परमेश्वराने त्याच्याबद्दल साक्ष देत म्हटले की भूतलावर इयोबाच्या तोडीचा सात्विक, सरळ, देवाला भिवून वागणारा व पापापासून दूर राहणारा मनुष्य दुसरा कोणी नाही. इयोब आपण स्वतः पापापासून कसा दूर राहे हे एकतीसाव्या अध्यायात सविस्तर सांगतो. शिवाय आपल्या कुटुंबातील कोणाहीकडून पाप होईल याची त्याला इतकी भीती वाटत असे की तो प्राप्तकाळी उठून त्याच्या सर्व लेकरांसाठी बलींचे हवन करे, कारण तो म्हणे की न जाणो माझ्या पुत्रांनी पाप केले असेल आणि आपल्या मनाने देवाचा अवहेर केला असेल. आपली सर्व संपत्ती, वैभव, लेकरे व आरोग्य गमावून बसलेल्या स्थितीतही इयोबाने आपल्या मुखाने किंवा कृतीने पाप केले नाही. खरे तर इयोब देवभीरू व पापभीरू होता. मनुष्याला देवाचे भय नसल्यास तो पाप व दुष्कर्म करण्यास धजावतो. मात्र ज्याला देवाचे भय आहे तो आपल्याकडून पाप होऊ नये म्हणून जपतो, कारण त्याला ठाऊक असते की माझे पाप इतर कोणालाही कळले नाही तरी देवाला मात्र ते दिसते. शिवाय देव पापांबद्दल शिक्षा करीतो. पापांची शिक्षा सार्वकालिक मरण म्हणजेच नरकदंड आहे. तरी याच मरणावर विजय मिळवून तिसऱ्या दिवशी पुन्हा जिवंत होऊन उठलेल्या प्रभू येशू ख्रिस्तावर जो कोणी विश्वास ठेवितो त्याला जीवन व तेही सार्वकालिक जीवन प्राप्त होते. जो देवाच्या भयात राहतो तो देवाच्या कृपेत राहतो. आपणही देवाचे भय बाळगून धन्य ठरावे म्हणून परमेश्वर आपणास कृपा पुरवो. धन्यवाद.